माय नारळाचं पाणी,
माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी.
असे असतात मायबाप महाराज. मायबाप दोन रथाचे दोन चाक आहेत. एक चाक निखळलं तर दुसरं चाक नीट चलत नाही महाराज. म्हणून आई आणि बाप यांना वृद्धपणात कधीच वेगळं करू नका. ह्या मुलाने आईला घेतलं, त्या मुलाने बापाला सांभाळायला घेतलं, त्यांची जोड कधी आयुष्यात फोडू नका महाराज. ज्याला सांभाळायची नाही त्यांनी दोघांना सांभाळा, काही कमी पडत नाही. आई वडिलांना सांभाळलं ना, त्याच्या जीवनामध्ये कधीच कमी पडत नाही. किती मोठा बंगला बांधा, किती मोठं घर बांधा, पण त्या बंगल्यामध्ये जर तुमचे आई वडील नसतील ना, त्या बंगल्याला झिरो किंमत आहे, झिरो महाराज.
म्हातारपणी आल्यावरती, हो, म्हातारपणी आल्यावरती झिजवली त्यांनी काया, काया झिजून धरली सुखाची, धरली सुखाची माया रे वेडा, मिळणार नाही तुला आई बाबाची माया, मिळणार नाही तुला आई बाबाची माया, मिळणार नाही तुला आई बाबाची माया.
म्हणून आई वडील एकदा गेले ना, मिळत नाही.